तर राज्य निवडणूक आयुक्त दिनेशजी वाघमारे यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ नुकताच संपन्न. ब्रेकनंतर पुन्हा एकदा स्वागत आहे. आपण बघत आहात एडीएन बातमीपत्र. वैद्यकीय शिक्षण विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव दिनेश वाघमारे यांची महाराष्ट्र राज्याचे निवडणूक आयुक्त म्हणून निवड झाल्याबद्दल शासकीय वैद्यकीय महाविद्यालय, बजाज अध्ययन संकुल येथे त्यांचा भव्य नागरी सत्कार समारंभ जिल्हाधिकारी दिलीप स्वामी आणि मनपा प्रशासक जी श्रीकांत यांच्या प्रमुख उपस्थितीत नुकताच संपन्न झालाय. सदरील कार्यक्रम प्रसंगी सत्कारमूर्ती राज्य निवडणूक आयुक्त, महाराष्ट्र राज्य दिनेश वाघमारे सत्कारमूर्ती म्हणून उपस्थित होते. तर जिल्हाधिकारी दिलीप स्वामी, कार्यक्रमाचे अध्यक्ष म्हणून मनपा आयुक्त तथा प्रशासक जी श्रीकांत व शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय अधिष्ठाता डॉक्टर शिवाजीराव सुक्रे यांची प्रमुख उपस्थिती होती. सदर कार्यक्रमाचं आयोजन Doctor Babasaheb Ambedkar Medicos Association, Maharashtra Officers Forum, Doctor Babasaheb Ambedkar National Association of Engineers व इतर कर्मचारी संघटना यांच्यामार्फत करण्यात आलं होतं. या प्रसंगी समाजभूषण डॉक्टर भीमराव हत्ती अंबिरे, डॉक्टर अरविंद गायकवाड, विशेष कार्य अधिकारी doctor Bharat Sonawane, doctor Balaji Gore, doctor Vaishali Une, doctor Suresh Harbade, doctor Gayatri Tadwarkar तसेच शहरातील अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. या प्रसंगी कार्यक्रमाचं प्रास्ताविक सेवानिवृत्त कार्यकारी अभियंता तथा माजी अध्यक्ष बानाई संघटना इंजिनियर डी जे वाकोडे यांनी केलं आहे. तर उपस्थित मान्यवरांनी मनोगत व्यक्त केला. त्यानंतर सत्कारमूर्ती राज्य निवडणूक आयुक्त, महाराष्ट्र राज्य दिनेश वाघमारे यांनी सत्काराला उत्तर देताना त्यांच्या प्रशासकीय सेवेतील अनेक आठवणींना उजाळा दिला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन अक्षदा आंभोरे यांनी तर सत्कार मूर्तींचा परिचय ऋतुजा राजपूत यांनी केला. डॉक्टर काशीनाथ गरकळ, उपअधिष्ठाता यांनी आभार प्रदर्शन केलं. या प्रसंगी शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालय, छत्रपती संभाजीनगर येथील कर्मचारी, विद्यार्थी आणि नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आपण घाटी रुग्णालय म्हणू, या घाटी रुग्णालयाची जी परिस्थिती आहे ती परिस्थिती पूर्ण बदलली. आज हा लेक्चर हॉल आपण बघतोय, अत्यंत आधुनिक असा लेक्चर हॉल तयार झालेला आहे. आणि ॲक्च्युली आता आपण हॉस्पिटलमध्ये हेल्थ मॅनेजमेंट इन्फॉर्मेशन सिस्टम ते आपण लागू करतोय, कदाचित आता लवकर होईलच. आपण सुरुवात केली होती आणि त्याच्यामध्ये फक्त मला वाटतं इंटरनेट सुविधा जी आहे ती इंटरनेट सुविधा फक्त आता शिल्लक होती, तर ही सिस्टीम लवकरच तयार होत आहे. पण विशेष करून डॉक्टर सुक्रे साहेबांनी जे चिठ्ठीमुक्त अभियान राबवलं ते चिठ्ठीमुक्त अभियान अत्यंत यशस्वी झालं आणि या चिठ्ठीमुक्त अभियानाच्या द्वारे आज आपल्या घाटी रुग्णालयामध्ये जो काही जो कोणी रुग्ण येतो त्यांना जे सर्व मेडिसिन आहे ते सर्व मेडिसिन, चांगल्या क्वालिटीचं मेडिसिन आणि सर्व मेडिसिन, इव्हन कॅन्सरचे पण मेडिसिन, आपल्या कॅन्सर हॉस्पिटलचे पण डॉक्टर साहेब इथे आहेत आणि ते मेडिसिन अत्यंत आपल्याला पूर्ण विनामूल्य या चिठ्ठीमुक्त अभियानाच्या माध्यमाने इथे उपलब्ध होत आहे. अनेक आणि नवीन प्रोजेक्ट पण आपण बरेच तयार केले, नवीन बांधकामाचे प्रकल्प तयार केले आणि मला वाटते की लवकरच या आपलं शासकीय वैद्यकीय महाविद्यालय संभाजीनगर यांना एम्सचा सुद्धा दर्जा कदाचित प्राप्त होईल असं प्रकार. आपलं मग जे मराठी विद्यार्थी कुठेतरी कमी कमी पडतात आणि या कम्युनिकेशन स्किलसाठी आणि विशेष करून इंटरव्ह्यूमधले जे टेक्निक्स आहेत की इंटरव्ह्यूमध्ये टेक्निक्स जर बघितलं की आपण नॉर्थ इंडिया मधले विद्यार्थ्यांची तुलना केली की त्यांचं जे communication skill are actually much way better than Maharashtra. त्याच्यामुळे हे जे कम्युनिकेशन स्किल आहे ते कम्युनिकेशन स्किलसुद्धा डेव्हलप करणं गरजेचं आहे. आणि त्याच्यामुळे मी सर्व विद्या आणि सांगतो की ज्यांना ज्यांना इथे अशा यू पी एस सी किंवा एम पी एस सीमध्ये जायचं असेल त्यांनी आतापासून नियोजन करणं गरजेचं आहे. आणि विशेष करून सर्वात महत्त्वाचं हे बघायला पाहिजे की खरोखर ती फील्ड तुमच्या लायकिंगची आहे का, तिथे तुम्हाला तुम तुम्ही खरोखर, आणि शेवटी तुमचा आनंद महत्त्वाचा असतो. तुम्ही एखाद्या फील्डमध्ये गेला आणि नंतर तुम्हाला आनंदच नाही आला त्या फील्डमध्ये तर त्याच्यामुळे तुम्हाला तुमचं पूर्ण आयुष्य आहे ते आयुष्य त्याच्यामध्ये वेस्ट होतं. त्याच्यामुळे खरोखर त्या फील्डमध्ये तुमचं कमिटमेंट आहे का, तुम्हाला त्याच्यामध्ये हॅपीनेस मिळणार आहे का. मॉनिटरी हा एक पार्ट झाला, पण हॅपीनेस is most important. अशा सेक्टरमध्ये जायला पाहिजे की जिथे तुम्ही हॅपी आहे. आपण डॉक्टर आहे, त्याच्यानंतर मग डॉक्टर आपण डिग्री झाल्यानंतर आपण पोस्ट ग्रॅज्युएशन डिग्री केली and you are very much interested याच्यामध्ये की मला हार्ट सर्जरीमध्ये खूप इंटरेस्ट डेव्हलप झाला आणि मग सडनली आपण ॲक्च्युली यू पी एस सीची परीक्षा दिली आणि त्याच्यानंतर कुठेतरी वाटायला लागलं की नाही नाही मी माझी जे पूर्वीची जी फील्ड होती तीच चांगली आहे. तर हा जो निर्णय आहे, कारण की हा निर्णय ॲक्च्युली इरिव्हर्सिबल असतो, त्याच्यामुळे हे जे डिसिजन आहे ते पूर्ण सर्व ऑप्शन्स जे आहे ते ऑप्शन्स ॲक्च्युली कम्पेअर करून दहा ते बारा ऑप्शन्स आपण लिहून काढायचे, त्याचे प्लस पॉईंट मायनस पॉईंट लिहून काढायचे आणि त्याच्यानंतर हा निर्णय घ्यायचा. कारण की हा निर्णय कुठल्या रेस्टॉरंटमध्ये जेवायला जायचं आहे हा निर्णय जितका सोपी आहे तितका हा निर्णय सोपी नाही आहे. त्याच्यामुळे हे जे तुमचं जे करिअर काउन्सिलिंग आहे त्याच्यावर आपण जास्त लक्ष देणं आवश्यक आहे.
नाही. आणि तेच अदृश्यता जे आहे, इनव्हिजिबिलिटी पॉवर पॉवर जे एक I S ऑफिसरला असतं, आपल्याकडून जो कळतोय. आणि इथं सरांच्या बुलढाणापासून नागपूर, मुंबई, ब्रॅडफोर्ड, परत आता राज्य निवडणूक आयुक्त, I S never retires जे म्हणतो, आता जरी आपण जूनमध्ये रिटायर होणार होता, आता परत अजून पुढील पाच वर्ष या महाराष्ट्र राज्याच्या निवडणुकीच्या बळकटीकरण करणे आणि तसेच फ्री अँड फेअर इलेक्शन्स आपल्या माध्यमातून होणार आहे.
आणि त्यासाठी सर आपल्याकडून आप आम्हाला खूप अभिमान आहे की आपल्याला खूप खूप आम्ही शुभेच्छाही देतो आणि आपल्या पुढील कारकिर्दीसाठी मी छत्रपती संभाजीनगर शहरवासियांतर्फे आयुक्त तथा प्रशासक या नात्याने एवढं शुभेच्छा देतो आणि त्यासोबतच एवढं आश्वासित करतो की आपल्या कार्यकाळामध्ये जे होणारे निवडणूक आपण अत्यंत चोखपणे पार पडेल असे मी या ठिकाणी आश्वासित करतो आणि थांबतो. जे किंवा लाईट गेली ज्यांचा अधिकाऱ्यांना तरी आपण सांगणार, त्याच्यासोबतच आपल्या निवडलेल्या लोकांना सांगण्याची ज्यांची जबाबदारी आहे त्याचं फेअर अँड फ्री इलेक्शन्स करण्याची जबाबदारी येत्या आता सुप्रीम कोर्टाची ऑर्डर बाहेर पडणारच आहे आणि त्यानंतर सरांचं ह्याच ठिकाणीहून आता तो जबाबदारी मोठ्या प्रमाणावर सुरू होत आहे. आणि सर आप आम्ही पण ते सुरुवात आजपासूनच आम्ही केलं की त्यांच्या आल्यावर त्यांच्या की बरेच वेळा आम्ही हे बघत होतो की महापौर जिथं बसणार आहेत ते पूर्ण ते बंदच होतं सर, आणि आता ते सर्व उघडून साफसफाई करून <laughs> सज्ज ठेवावं लागतो. आणि आता आणि सर आपल्या कारकिर्दी फार मोठी आहे आणि मला एकच गोष्टी मी सरांसोबत कधी काम नाही केलं, परंतु आता काम करण्याची संधी राज्य निवडणूक आयुक्त आणि आम्ही महापालिका आयुक्त म्हणून आता फार आता रेग्युलर मीटिंग्समध्ये आम्ही एक चांगलं इलेक्शन पार पडण्यासाठी आपलं मार्गदर्शन आम्हाला लाभणारच आहे. परंतु एक वेळा आपले आम्हाला आपल्याला भेटलं नाही, परंतु ज्यावेळेला सर I A एसची परीक्षा लिहित असताना ते माझे त्यावेळेला गर्लफ्रेंड होती आणि आत्ता ते माझी बायको आहे, ते बुलढाण्याची आहे. आणि त्यांनी म्हटलं की आता I S झाल्यानंतर लग्न करायचंच आहे, परंतु नाही म्हटलं तर काय करायचं, नाही म्हटलं तर आपण कलेक्टरांकडे जाऊ तुमच्या जिल्ह्याचा. आणि त्यावेळेला बघितलं कोण आहे, त्यावेळेला सर आपले नाव होतं. <laughs> परंतु नंतर I S झाल्यानंतर लगेच हो म्हटलं, त्यामुळे तुमच्यापर्यंत येण्याची गरज नाही पडली. बट ओव्हरऑल सर आपले कारकिर्दी बघितलं, ब्रॅडफोर्ड युनिव्हर्सिटी आणि सचिव, अपर मुख्य सचिव आणि इथं बसलेले भरपूर डॉक्टर्स असतील किंवा ज्या ज्या ठिकाणी मेडिकल कॉलेजमध्ये आपल्या हातांनी परवानगी झालेलं त्यातून निर्माण झालेल्या डॉक्टर्स, त्यांना कदाचित माहिती नसेल की कोणामुळे हा कॉलेज स्थापना झाला, कोणामुळे मी त्या ठिकाणी डॉक्टरच्या परीक्षा पास होऊन त्या ठिकाणी ॲडमिशन घेतला.
आज सुदैव म्हणजे आज आपल्या शहरामध्ये आले आणि तो स्टे उठला आणि आता निवडणूक घ्यायला निवडणूक आयोग फ्री झालेला आहे.
कारण भारताचे निवडणूक आयुक्त असो की राज्याचे निवडणूक आयुक्त असतो, प्रत्येकानं असं वाटत असतं की माझ्या कारकिर्दीमध्ये निवडणुका झाल्या पाहिजे, कारण त्यासाठी त्यांची नियुक्ती असते आणि ते काम करून दाखवण्याची एक प्रत्येक आयुक्तांना मनापासूनची इच्छा असते. आणि सर आज योगायोगाने इथं आले आणि सुप्रीम कोर्टातला स्टो-, स्टे उठला आणि आता राज्य निवडणूक आयोग स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका घेण्यासाठी फ्री झालेला आहे. आणि मला निश्चित खात्री आहे की सरांच्या मार्गदर्शनाखाली संपूर्ण राज्यभरामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका सुद्धा अतिशय पारदर्शक पद्धतीनं पार पाडल्या जातील आणि त्यामध्ये ते निश्चितपणे यशस्वी होतील. मी तशा शुभेच्छा आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना देतो. त्यांच्या दीर्घायुष्यासाठी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. त्याला विसरून जाण्याचा जमाना असताना आपण आपले अपर मुख्य सचिव म्हणून अतिशय चांगलं काम केलेलं आहे आणि त्यांच्या आयुष्यामध्ये चांगलं काम केलंय म्हणून आपण त्यांचा या ठिकाणी सत्कार ठेवला आहे. याच संकल्पनेला मी सलाम करतो. ज्यांच्या कुणाच्या मनामध्ये ही संकल्पना आली आणि ज्यांनी ज्यांनी आयोजक म्हणून प्रत्यक्ष अप्रत्यक्ष आदरणीय दिनेश वाघमारे सरांचा या ठिकाणी सत्कार आयोजित केला, त्या सर्व आयोजकांचं आणि आयोजकाला मदत करणाऱ्या सर्व मान्यवरांचं मी सुरुवातीला मनापासून अभिनंदन व्यक्त करतो, मनापासून आभार व्यक्त करतो. संपूर्ण जीवन प्रवासामध्ये अनेक ठिकाणी अनेक अधिकारी येतात, त्यांच्या त्यांच्या परीनं काम करण्याचा प्रयत्न करतात, चांगलं काम करतात, त्या त्या संस्थेला आपापल्या परीनं जितकं जास्तीत जास्त देता येतं ते देण्याचा प्रयत्न करत असतात, परंतु ते गेल्यानंतर विषय संपून जातो. परंतु सरांनी वैद्यकीय क्षेत्रामध्ये अपर मुख्य सचिव म्हणून जे काम केलंय त्याच्यापेक्षा कितीतरी चांगलं काम आता आपण ओळख करून देत असताना आपण सांगितलं, परंतु ते फार फार म्हणजे फार कमी त्याच्यामध्ये समाविष्ट केलं होतं. कदाचित वेळेअभावी शॉर्टमध्ये आपण परिचय दिला असेल, परंतु मी अनेक वर्षापासून सरांच्या मार्गदर्शनाखाली काम करतोय. बुलढाण्याला असताना सर माझे जिल्हाधिकारी होते, मी अमरावतीला असताना माझे विभागीय आयुक्त सर होते आणि अत्यंत तळमळीनं काम करणारी व्यक्ती आणि समाजातल्या तळागाळातल्या लोकांचं भलं व्हावं यासाठी संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांनी काम केलेलं मी जवळून पाहिलेलं आहे. आर डी सी होते, म्हणजे अनेक डेप्युटी कलेक्टर होते, प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये सक्रिय सहभाग घेणारे दिनेश वाघमारे सर. आणि काय झालं, पहिला फोन त्यांचा यायचा. मला आजही आठवतंय जेव्हा लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि विधानसभेला मी सिंदखेड राजाला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून काम करत होतो आणि सिंदखेड राजा आता खूप चांगलं झालंय, परंतु त्या काळामध्ये सिंदखेड राजामध्ये सुई सुद्धा मिळायची नाही आणि सगळा पनिशमेंट असलेला स्टाफ त्या सिंदखेड राजाला दिला जायचा, सगळे अधिकारी सगळे कर्मचारी असे. आणि तिथं मला सरांनी मुद्दाम होऊन तिथला निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून नियुक्ती केलं होतं. अतिशय कॉम्प्लिकेटेड, पाच तालुक्यातला मतदारसंघ, आठ पोलीस स्टेशन मध्ये विभागलेला मतदारसंघ.
आणि तिथं मी सगळे असे चांगले लोक घेऊन मी रात्रंदिवस काम केलं. निवडणूक प्रक्रिया पूर्ण झाली. विधानसभेचा निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ज्या दिवशी मतमोजणी झाली, आठ वाजता मतमोजणी सुरू केली आणि आम्ही एक चांगले डेप्टी इंजिनियर भेटले होते संगणकावर काम करणारे, त्याच्याकडून सॉफ्टवेअर करून घेतलं होतं मी काउंटिंगचं. आणि आठ वाजता काउंटिंग सुरू झाली, नऊ वाजता मी रिझल्ट डिक्लेअर केला आणि टीव्हीवर स्लिप यायला लागली सिंदखेड राजामधून हे विजय घोषित. लगेच सरांचा फोन, अरे स्वामी इतक्या लवकर रिझल्ट डिक्लेअर केला, काय तर प्रॉब्लेम झाला असेल, उद्या अडचणी देशील, चेक करून घे. मी म्हणलं एवढ्या सगळ्या मतदारसंघाचा आढावा घेत असताना, एवढं सगळं टेन्शन असताना सरांचा फोन आला. मी सरांना सांगितलं, मी सर ऑलरेडी डबल हे केले, पण आणखी रिझल्ट डिक्लेअर केला नाही, मीडियात बाहेर बातमी गेल्यामुळे ती स्लिप येत आहे, स्लिप येत आहे, पण मी चेक करतो. म्हणजे इतकं इतक्या विभागामध्ये इतक्या चांगल्या पद्धतीनं काम करताना स्वतःची तळमळ, काहीतरी चांगलं करण्याची जिद्द आणि सोबत असलेल्या सगळ्या अधिकाऱ्यांना, मग ते सबऑर्डिनेट असो किंवा दूरच्या क्षेत्रामध्ये काम करणारा असो, त्यांना सोबत घेऊन समाजाचं जे काही भलं करता येईल ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न सरांनी आयुष्यभर केलेला आहे.
तर आपण सर्व बसलेलो आहोत सभागृहामध्ये, हाही एक समाजाचाच भाग आहे. तुम्ही आम्ही समाजाचा भाग आहे. मंचावर बसलेले प्रतिष्ठित हे पण समाजाचा भाग आहे आणि तळागाळातील मनुष्य तो पण समाजाचाच भाग आहे. मित्रो, मी दादाराव जानोजी वाकोडे, निवृत्त कार्यकारी अभियंता आणि बानाई Doctor Babasaheb Ambedkar National Association of Engineers माजी जिल्हाध्यक्ष आहे. तर आमची संघटना किंवा डॉक्टर बानाई ही पण एक समाजाचा भाग आहे. Doctor Babasaheb Ambedkar मेडु Medicos Association, Officers Forum, इतर सर्व कर्मचारी संघटना ह्या सुद्धा समाजाचा एक भाग आहे. मित्र, आप समाजासाठी शासन समाजासाठी करत असतं सगळ्या योजना. समाजातला तळागाळातला माणूस, त्याचं राहणीमान, त्याची लाईफस्टाईल उंच व्हावी यासाठी शासन प्रशासन नेहमी प्रयत्नशील असतं. मग समाजाची जबाबदारी ठरते की या प्रशासनातील जे जे हिरे आहेत, जे जे रत्न आहेत, त्यांच्या कार्याची दखल घेणं ही समाजाची निश्चितच जबाबदारी आहे. अशा उद्देशातून ह्या सर्व संघटनांनी आजचे सत्कार मूर्ती वाघमारे साहेबांचा सत्कार आयोजित केलेला आहे.
मित्रांनो, ही बातमी तुम्हाला कशी वाटली आमच्या कमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रियेच्या स्वरूपात नोंदवायला विसरू नका. अशाच बातम्या बघण्यासाठी आणि अपडेट राहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.